नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या अंतर्गत विविध पदासाठीच्या परीक्षा झाल्या होत्या. First answer key, second answer key सुद्धा रिलीज झाली आहे. तर त्यानंतर मित्रांनो आता फायनल रिझल्ट सुद्धा घोषित झाला आहे. तर फायनल रिझल्ट प्रत्येक कास्ट कॅटेगरीनुसार, प्रत्येक विभागानुसार, प्रत्येक पोस्टनुसार तुम्ही कशा पद्धतीने चेक करणार याची इन्फॉर्मेशन आपण या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कस करूया. सर्वप्रथम तुम्हाला आरोग्य dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर यायचं आहे. संकेतस्थळाची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, त्यावर तुम्ही क्लिक करून अशा प्रकारे या ठिकाणी ऑफिशियल पेज ओपन करू शकता. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, दोन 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 हजार चोवीस या तारखेपर्यंत गट क संवर्गातील आहार तज्ज्ञ या पदाची निवड व प्रतीक्षा यादी व गुणाक्रम प्राप्त प-, गुणाची यादी औरंगाबाद परिमंडळ, त्यानंतर डेंटल हायजेनिस्ट या पदाची निवड व प्रतीक्षा यादी या ठिकाणी कोल्हापूर महामंडळ, त्यानंतर डेंटल हायजिस्ट नाशिक महामंडळ, त्यानंतर या ठिकाणी पहा डेंटल हायजिस्ट पुणे परिमंडळ, त्यानंतर डेंटल हायजिस्ट नागपूर विभाग, त्यानंतर डेंटल हायजिस्ट ठाणे विभाग, त्यानंतर डेंटल हायजिस्ट औरंगाबाद विभाग, त्यानंतर डेंटल हायजिस्ट अकोला विभाग, त्यानंतर अशा प्रकारे प्रत्येक कास्ट कॅटेगरीनुसार, प्रत्येक पोस्टनुसार, प्रत्येक या ठिकाणी तुमच्या पोस्टनुसार या ठिकाणी रिझल्ट डिक्लेअर होत आहे. रिझल्ट तुम्हाला पाहण्यासाठी जर तुम्हाला या ठिकाणी औरंगाबाद परिमंडळाचा रिझल्ट पाहायचा असेल तर आहार तज्ञाचा, तर तुम्ही गट क संवर्गातील आहार तज्ञ या पदाची निवड व प्रतीक्षा यादी यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावर तुम्ही क्लिक केल्यानंतर तुमच्या समोर या ठिकाणी रिडायरेक्ट या ठिकाणी पेज ओपन होईल आणि या ठिकाणी तुमचा जो रिझल्ट असेल तर तुम्ही रिझल्ट या फॉर्मॅटमध्ये पाहू शकता. या ठिकाणी पहा मित्रांनो, गुणाक्रमे प्राप्त गुणाची यादी, त्यानंतर अंतरिम निवड यादी व प्रतीक्षा सूची अशा प्रकारे या ठिकाणी तुम्ही निवड यादी पाहू शकता. त्यानंतर जर डेंटल हायजिस्ट कोल्हापूर परिमंडळाचा जर तुम्हाला रिझल्ट पाहायचा असेल तर अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता. सध्या जर साईट जर चालत नसेल, जर साईट जर तुम्हाला जर स्लो वाटत असेल, हळूहळू प्रत्येक विभागाचे, प्रत्येक डिस्ट्रिक्टचे, त्यानंतर प्रत्येक पोस्टनुसार रिझल्ट डिक्लेअर होत आहेत, त्यामुळे तुम्हाला थोडा वेट करावा लागेल. आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण सविस्तर सर्व रिझल्टचे अपडेट आपल्या टेलिग्राम चॅनल आपण अपडेट देणार आहे, त्यामुळे तुम्ही टेलिग्राम चॅनल सुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. टेलिग्राम चॅनलची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. या ठिकाणी टेलिग्राम चॅनल आपण बऱ्यापैकी सर्व रिझल्ट या ठिकाणी आपण अपलोड केले. त्या ठिकाणी पहा, डेंटल हायजिस्ट नागपूर असेल, डेंटल हायजिस्ट ठाणे असेल, त्यानंतर लातूर असेल, औरंगाबाद असेल, सर्व रिझल्ट या ठिकाणी आपण अपलोड करूया. त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. ज्या विद्यार्थ्याचं सिलेक्शन झालेलं आहे तर त्या विद्यार्थ्यासाठी शुभेच्छा असतील. त्यानंतर जे विद्यार्थी वेटिंगमध्ये असतील किंवा ज्या विद्यार्थ्याचं सिलेक्शन झालेलं आहे ते पण काही विद्यार्थी तलाठीमध्ये सुद्धा सेम आहे, त्यानंतर दोन दोन पोस्टला सुद्धा सिलेक्ट झाले, तर त्या विद्यार्थ्यांनी ज्या ठिकाणी ज्या नोकरीची संधी त्यांना हवी आहे तर त्याच ठिकाणी तुम्ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जावं, जेणेकरून इतर तुमच्या मित्राचं या ठिकाणी फायदा होईल. अशा प्रकारे मित्रांनो ही सर्वात महत्त्वपूर्ण एक इन्फॉर्मेशन होती. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. टेलिग्राम चॅनल तुम्ही जॉईन करा. टेलिग्राम चॅनलला सर्व पी डी एफ आपण या ठिकाणी अपलोड करणार आहेत. धन्यवाद मित्रांनो. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.